छावणी पोलिसांची एक तास श्रमदान मोहीम राबताना सर्व पदाधिकारी. मालेगाव तालुक्यातील छावणी पोलिसांनी आज स्वच्छता अभियान हा उपक्रम राबविला. गांधी जयंती आणि शासनाने राबवलेल्या स्वच्छता पंधरवाडा अभियान अंतर्गत मालेगाव तालुक्यातील छावणी पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांनी स्वतः हातात झाडू घेत स्वच्छता करताना ते दिसून आले. यावेळी मालेगाव तालुक्याचे ॲडिशनल एस पी अनिकेत भारती, मनपा आयुक्त गोसावी साहेब, पोलीस स्टेशनचे P I Raghunath Shegar, A P I Bhagwan Koli, P S I Ram Shikhare तसेच समाजसेवक केवळ आप्पा हिरे, मदन बाप्पू गायकवाड, गुड्डू वर्मा, सुरेश झालटे, श्रीजीत चौधरी यांनी श्रमदान देत आज स्वच्छता मोहिमेचे आपले कर्तव्य बजावले. यावेळी छावणी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रघुनाथ शेखर साहेब स्वतः हातात झाडू घेत यावेळेस पोलीस स्टेशनच्या आवारातील संपूर्ण परिसर स्वच्छ करून व पोलीस स्टेशनच्या आजूबाजूची साफसफाई करत स्वच्छतेची मोहीम राबविली. यावेळी पोलीस स्टेशनच्या सर्व कर्मचाऱ्यांनी या मोहिमेमध्ये सहभाग घेत आपले कर्तव्य बजावले. सर्वांना पोलीस हे हातात काठी घेऊन.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. धन्यवाद.